अकोल्याचे पोलीस विभागातून सेवानिवृत्त सुधाकर पाटील त्यांच्या पत्नीनं दारासमोर येणाऱ्या लसूणवाल्याकडून लसूण घेतला, पण त्याच्या पाकळ्या काही केल्या वेगळ्या होतच नव्हत्या. पण असं का, याचं कारण जेव्हा समोर आलं ते धक्कादायक होतं. अगदी दाल खिचडीपासून बिर्याणीपर्यंत लागणाऱ्या महत्त्वाच्या पदार्थांपैकी एक म्हणजे लसूण. लसणाची फोडणी लागतेच लागते आणि त्यामुळंच सुभाष पाटील यांच्या पत्नीनं जेव्हा फोडणी द्यायला लसूण घेतला तेव्हा त्याच्या पाकळ्या वेगळ्या होत नव्हत्या, म्हणून त्यांनी लसणाच्या गाठीला सुरीनं कापण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा लसूण सिमेंटनं बनवलाय.
माझ्या हाती हे दोन लसणाचे गाठे दिसत आहे. त्यापैकी हा लसण ओरिजिनल आहे आणि हा लसण आर्टिफिशियल म्हणजे नकली आहे. काल फेरीवाले जे येतात भाजीपाला विकणारे, त्याच्याकडून माझ्या मिसेसनी लसण घेतला. त्या लसणाच्या गाठ्यामध्ये एक गाठा असा निघाला की तो हुबेहूब दिसायला लसणाच्या गाठ्यासारखाच होता आणि त्याचे वजन जवळपास 100 ग्रॅमच्याही वर आहे. तो लसण सोलायला घेतला असता तो निघत नव्हता, म्हणून चाकूने कापला तर आतमध्ये पूर्ण सिमेंटचा गोळा निघत आहे. आणि लसणाचे भाव सध्या गगनाला भिडलेले असल्यामुळे काही फेरीवाले, काही किरकोळ विक्रेते त्यांच्या थोड्याफार फायद्यासाठी ग्राहकांची अशी घोर फसवणूक करत आहेत. तरी लसण घेताना किंवा इतर कुठलंही सामान घेताना काळजीपूर्वक नीट पारखूनच घ्यावे.
अकोल्यातल्या बाजुरिया नगर परिसरात सुधाकर पाटील राहतात. त्यांच्या पत्नीनं त्यांच्या घरासमोर आलेल्या फेरीवाल्याकडून लसूण विकत घेतला. यात काही हुबेहूब ओरिजिनल लसणासारखी आर्टिफिशियल पद्धतीनं सिमेंटचा वापर करून बनवलेल्या लसणाच्या गाठी असल्याचं निदर्शनास आलं. खरं तर नकली लसूण तयार करण्याची प्रक्रिया अत्यंत धक्कादायक असते. हा लसूण खऱ्या लसणासारखा दिसत असला तरी त्यातले घटक वेगवेगळे आहेत. ते बनवताना शिसं आणि इतर धातूंचा वापर करण्यात येतो. क्लोरीन आणि ब्लीचमुळे तो खऱ्या लसणासारखा दिसतो. त्यामुळं नेहमी ओळखीच्या दुकानातून भाजी किंवा फळं खरेदी करा आणि तुमची काही तक्रार असेल तर त्याच्याशी लगेच बोला. कोणताही फेरीवाला भाजीपाला किंवा फळं स्वस्तात विकत असेल तर स्वस्ताच्या लालसेपोटी अशी खरेदी टाळा. खरं तर हल्ली अन्नामध्ये भेसळीचं प्रमाण वाढलंय. अगदी तेल, रवा, तूप, तांदूळ अशा अनेक पदार्थांच्या भेसळीच्या बातम्या आपण पाहिल्यात आणि त्यातच अकोल्यात अशा बनावट लसणाचा धक्कादायक प्रकार आता समोर येतोय, तेही अगदी सिमेंटचा लसूण. आणि त्यामुळंच प्रत्येक गोष्ट खरेदी करताना पारखून घेणंच आता भाग आहे. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.